ठाकरे घराण्याच्या चार पिढ्या पाहिलेला नेता म्हणजेच माजी मुख्यमंत्री Manohar Joshi. प्रबोधनकार ठाकरेंपासून ते आदित्य ठाकरेंपर्यंत शिवसेनेशी एकनिष्ठ असणारा नेता म्हणून त्यांची ओळख सर्वश्रुत आहे. Manohar Joshi यांचं निधन झालं. यावेळी पुण्यातील ज्येष्ठ शिवसैनिक रामभाऊ पारीख यांनी Manohar Joshi यांच्या आठवणींना उजाळा दिला.
रामभाऊ पारीख, माजी शहर प्रमुख, पुणे. आज Manohar Joshi यांचं निधन झालं आणि ती बातमी ऐकल्यानंतर फार फार मोठ्या जुन्या आठवणी आज जाग्या झाल्या. कारण Manohar Joshi हे जे सर होते हे शिवसैनिकांना सांभाळणारा असा नेता होता. बाळासाहेबांनी जे अष्टप्रधान नेते या ठिकाणी शिवसेनेसाठी होते, जी सुधीर जोशी, Manohar Joshi, दत्ताजी साळवे, प्रमोद नवलकर, वामनराव महाडिक, लीलाधर डाके असे जे अष्टप्रधान होते त्यात Manohar Joshi एक सर्व अत्यंत हुशार आणि चाणक्य असा एक मुख्यमंत्री आणि एक शिवसेना नेता होता. आम्हाला मला मनोहर जोशींबरोबर काही जवळून राहण्याचा योग आला. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मी ज्या वेळेला त्यांना राजगड स्मारक समितीच्या वतीने या ठिकाणी निमंत्रण आल्यानंतर ते पुण्यात आले आणि राजगडला आम्ही त्या ठिकाणी मुक्कामाला गेलो. रात्री राजगडावर मुक्काम केला, सकाळी कार्यक्रम केला आणि आम्ही त्यावेळेला सरांना सांगितलं की आम्ही आज महाराजांना नवस केला आहे की तुम्ही मुख्यमंत्री होऊन या ठिकाणी आलं पाहिजे. आणि ते पंच्याण्णव साली मुख्यमंत्री झाले आणि त्यांना आम्ही आठवण केल्यानंतर Manohar Joshi हे राजगडावर परत एकदा दर्शनाला गेले. ही एक फार मोठी आठवण त्या ठिकाणी. म्हणजे शब्द पाळणारा माणूस, मानणारा माणूस आणि शिवसैनिकाला मत देणारा माणूस, म्हणजे त्यांचं ऐकणारा माणूस असा एक Manohar Joshi होते. आणि दुसरी एक आठवण अशी की कार्यकर्त्यासाठी दिवस रात्र विचार करणारा नेता होता. पहिले झुणका भाकर केंद्र हे मनोहर जोशींनी काढलंय, म्हणजे विटीच्या स्टेशनच्या समोर मनोहर जोशींनी त्यावेळेला झुणका भाकर केंद्र आणि पुरी पोळी भाजी असं त्यांचं एक रुपयामध्ये ते विकत असत. आणि जे शिवसैनिक किंवा गोरगरीब त्या ठिकाणी जायचे ते दिवसभर चालायचं. आणि आम्ही ज्या वेळेला सभा संपून विटीला जायचो त्यावेळेला आम्हाला त्या ठिकाणी झुणका भाकर केंद्रावर आम्ही जेवण करायचो आणि नंतर गाडीत बसायचो. आणि त्यानंतर सुद्धा ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले पंच्याण्णव साली की शिवसैनिकांना काहीतरी उद्योग दिला पाहिजे, तर त्यावेळेला त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात शिवसैनिकांना झुणका भाकर केंद्र चालवण्याचं काम शिवसैनिकांना सोपवलं आणि सरकारी खर्चाने त्यांना जागा देणं, लाईट देणं आणि केवळ नाममात्र भाड्यावर, म्हणजे एक रुपया महिना, म्हणजे मला भाडं बी आठवतो, त्यातला मी एक कार्यकर्ता आहे की मलाही त्यांनी त्या ठिकाणी झुणका भाकर केंद्र दिलं होतं. आणि महाराष्ट्रातल्या जे शिवसैनिक गरीब आहेत, त्यांना कामधंदे नाही, त्यांना त्यांनी उद्योगाला लावलं. आज अनेक शिवसैनिक त्या मार्गाने दोन पैसे मिळून आपला संसार करीत आहे. अशी शिवसैनिकासाठी झगडणारा माणूस, भांडणारा माणूस, लक्ष देणारा माणूस हे Manohar Joshi होते. त्यांच्या जाण्याने शिवसेनेची फार मोठी हानी झाली. एक शिवसेनेचा विचार आज शिव आमच्यातनं निघून गेलेला आहे. असे एक सर त्यांना मी माझ्या पुणे शहर शिवसेना किंवा माझ्या कुटुंबाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली देतो. थांबतो.
माजी मुख्यमंत्री Manohar Joshi हे कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना राजकारणात आले. फक्त आले नाही तर तिथे मोठेही झाले. राडा करणाऱ्या शिवसैनिकांच्या गराड्यात Manohar Joshi यांच्या रूपानं शिवसेनेला सभ्य आणि सुसंस्कृत चेहरा मिळाला. Shivani Dhumal, news eighteen local, Pune.